मुंबई गोवा महामार्ग व रायगड जिल्ह्यात होणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी तसेच गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांची इत्यंभूत माहिती मिळण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावरील साई सहारा रेस्टॉरंटसमोर ANPR हे अत्याधुनिक पद्धतीचे कॅमेरे बसवले असून त्याचे उद्घाटन प्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते, प्रांताधिकारी प्रवीण पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, तहसीलदार तानाजी शेवाळ, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, साई सहारा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कल्पेश शरद ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. सदर CCTV कॅमेऱ्यांचे लोकार्पण झाले. यावेळी सामाजिक क्षेत्रातील हेल्प फाउंडेशन खोपोली, अहिल्या सामाजिक संस्था पेण, वाइल्डर कोलाड, संपर्क बालग्राम पोयनाड व सिस्केप संस्था महाड या संस्थेतील पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ किरण करंदीकर, गणेश थवई व आभार दीक्षा पेरवी यांनी मानले.
ANPR हे जे कॅमेरे आपण बसवले आहात, त्याच्या उद्घाटन प्रसंगी आपण आज सर्वजण इथे हजर आहोत. तर प्रास्ताविकमध्ये आपण सर्वांनी ऐकलंच असेल, तसंच टीव्हीवरती पण कल्पेशजींचे सामाजिक कार्य केलेले आहे ते सर्व आपल्याला माहीतच आहे. तसेच कल्पेशबद्दल एक मी सांगू शकतो की तिने त्यांचं कार्य पण सांगितलं आणि या कार्यकर्ता असताना सुद्धा त्यांनी आपल्या जिल्ह्यातले जे 5 संस्था आहेत त्यांचं पण उदाहरण सर्वांसमोर देऊन त्यांचा पण त्यांनी गौरव इथं केलेला आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं काम करतात व तसेच इतर जिल्ह्यातील पण जे आपल्या काही संस्था ह्या पण आपल्या बरोबरीने काम करतात हे इथं दाखवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. व कल्पेशजीचं जे देवदूत म्हणा किंवा देवदूत त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे व जे कॅमेऱ्याबद्दल आपल्याला सर्वांनी सांगितले, हे कॅमेरे बसवण्यामागचा उद्देश पोलीसचा सर्वात महत्त्वाचा उद्देश हा पोलीस विभागाकरता येतो. जर कोणताही अपराध करून कोणताही आरोपी जर जात असेल तर तो गाडी असताना त्या गाडीचा नंबर किंवा जी गाडी चोरीला गेली ती कोणत्या मार्गे गेली किंवा आरोपी कोणत्या मार्गे आला आणि कोणत्या मार्गे गेला या संदर्भात या कॅमेऱ्याचा आपल्याला उपयोग होणार आहे. आणि याच्यातूनच आपल्या रायगड जिल्ह्यातील क्राईम कमी होण्याचा याच्यातून निश्चितच प्रयत्न होणार आहे. आज या कार्यक्रमाला माननीय SP madam तसेच कलेक्टर साहेब पण येणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे कामामुळे त्यांना येता आलं नाही. त्यामुळे आम्ही इथं सर्व जे तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि जे आज कल्पेश शरद ठाकूर यांनी जे जे मोलाचं काम केलेलं आहे याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच इथून पुढे पण असेच त्यांचे हस्ते चांगले कार्यक्रम आणि काम व्हावे, मी त्यांना शुभेच्छा देतो.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पेण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.